दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. जुना पोलीस ठाणे हद्दीत येणारे पेरकीपुरा कामठी न्यायालयासमोर असलेले महालक्ष्मी ऑनलाईन सर्व्हिसेस दुकान समोरून 24 मे 2025 रोजी दुचाकी वाहन चोरी झाल्याची तक्रार फिर्यादी योगेश गायधने यांनी जुना पोलीस ठाणे येथे केली होती. ही चोरीची घटना CCTV कॅमेऱ्यात रेकॉर्ड झाली होती. ती रेकॉर्ड पोलिसांना देण्यात आले, परंतु तरीही पोलीस चोरांना पकडण्यात यशस्वी नाही झाले. त्यानंतर या 15 दिवसात जुना पोलीस ठाणे हद्दीत कमीत कमी 6 ते 7 दुचाकी वाहने चोरी झाले आहे. जेव्हा कोणी फिर्यादी आपली तक्रार नोंदविण्याकरिता जुना पोलीस ठाणे येथे जातात, तर येथील काही पोलीस अधिकारी त्यांनाच उलटसुलट प्रश्न विचारून गुमराह करतात. पोलिसांच्या कार्यवाहीने फिर्यादी समाधानकारक नसल्याने फिर्यादी स्वतःच आरोपीचा शोध घेतात व आरोपीला पकडून पोलिसांच्या स्वाधीन करतात. यावरून पोलिसांच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे.
नमस्कार मित्रांनो, Public To PM News 24 channel मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत तहसील कार्यालयाच्या समोर महालक्ष्मी ऑनलाईन येथील शॉपमध्ये. इथे फिर्यादी योगेश गायधने यांची मागील 15 दिवसाआधी घराच्या समोरून टू व्हीलर गाडी बाईक चोरी झाली होती. याची तक्रार त्यांनी जुना पोलीस स्टेशन येथे दिली होती, पण ते पोलिसांच्या कारवाईवर समाधानकारक नसल्याने त्यांनी स्वतः आरोपीचा शोध घेणे सुरू केले आणि त्यात ते सफल सुद्धा झाले. आज त्यांना सकाळी पहाटेच आरोपीचा शोध घेऊन आरोपीला पकडून त्यांनी जुना पोलीस स्टेशन येथे पोलिसांच्या स्वाधीन केले आहे. यावर अधिक आपण सविस्तर माहिती घेऊया फिर्यादी योगेश गायधने यांच्याशी. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, आपली 15 दिवसाआधी आपल्या घरासमोरून बाईक चोरी झाली होती. आपण पोलीसमध्ये तक्रार केली होती, तर आपण समाधानकारक होते का?
त्यांची कारवाई चालू होती. याच्या अगोदर जो संशयित आरोपी होता त्यांना मोमीनपुराला सांगितलं होतं आपण, पण तो आज सकाळी 5 वाजताला पार्टीला पुन्हा एक गाडी आपल्या काकाची चोरी करायला आला होता. तर तो चोरी करताना माझ्या मम्मीला दिसून आला. मग आम्ही त्याच्या संशयित म्हणून पिछा केल्यावर तो कोचरच्या बंगल्यापासून सिटी स्टार बसमध्ये बसून कनानला गेला. मग त्याच्या आम्ही पिछा करून कनानला गेलो. आम्ही पूर्ण शहानिशा केली का तोच आहे बा म्हणून. त्याच्यामध्ये दुसरा जो आरोपी आहे तो शिवनीला बसमध्ये बसून निघून गेला. आणखी जो दुसरा आरोपी आहे त्याला आम्ही पकडून कामठी पोलीस स्टेशनमध्ये आणून जमा केला.
अच्छा, आपण स्वतःच आज पकडला आहे.
स्वतः आणला. हो, 112 नंबरवर कॉल केल्यावर कनान पोलीस स्टेशनमधून काहीही रिस्पॉन्स मिळालेला नाही.
म्हणजे आपल्याला पोलिसांकडून तिथूनच काहीच रिस्पॉन्स मिळाला नाही.
नाही, 112 कनान पोलीस स्टेशनमधून काही रिस्पॉन्स नाही मिळाला दोन वेळा कॉल केल्यावर. हो, कबूल केला आहे की आम्ही चोरी केली बा म्हणून गाडी.
आरोपींनी एक कबूल केला आहे का की आम्ही तुमच्या हिशोबाने म्हणजे किती त्यांनी असं म्हणजे किती अजूनही काही अशा गाड्या त्याच्यावर भेटू शकतात?
7-8 गाड्या त्यांनी कबूल केलेल्या आहेत.
7-8 गाड्या त्यांनी कबूल केले आहे.